शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी प्रफुल्ल विकास नरवाडे, राहणार काळी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आज आपण बऱ्याच दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ घेण्यासाठी आलो, कारण मागचे जे 15 दिवस आपले होते ते थोडे शेतातल्या दुसऱ्या कामामुळे आपण व्हिडिओ घेऊ शकलो नाही. आज सध्या परिस्थिती आपली हळद अशा पद्धतीनं आहे. पहिले तुम्हाला हळद दाखवतो, पाहू शकता तुम्ही, पूर्ण हळद आपली अशी आहे आता त्या काठापर्यंत. याच्यामध्ये आता मित्रांनो फवारणी तर काय, पण रिकामा माणूस जाणं पण आपल्या प्लॉटमध्ये अशक्य अशी गोष्ट आहे. पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण अंतर जे तुम्हाला याचा आहे सर्वांनाच माहीत आहे. 2 बेडचा अंतर आपण 5 फुटावर घेतलेला आहे. 5 फुटाचे बेड पारून याच्यावर आपण लागवड केलेली आहे. ते कशा पद्धतीने केली ते तुम्हाला आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आजचं व्हिडिओ घेण्यामागचं कारण काही खास नाही. आपण या अगोदर जो व्हिडिओ घेतला होता 15 दिवसा अगोदर, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं 130, 35, 40, 50 या दिवसाच्या नंतर 0, 52, 34 या वॉटर सोल्युबल ग्रेडचा तुम्ही वापर करा. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला त्याच्यासोबत जीवाणू खताचा वापर करणं फार गरजेचं आहे, कारण आपण दिलेले आतापर्यंतचे जेवढे भर खतं आहेत किंवा वॉटर सोल्युबल खतं आहेत याचा अपटेक होणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण जे टाकलं ते आपल्या पिकाला लागणं फार महत्त्वाचं आहे, तरच आपलं पीक सशक्त आणि निरोगी आणि आपला कंद चांगल्या पद्धतीनं पोसण्यास आपल्याला मदत होईल. त्याच्यासाठी मित्रांनो जीवाणू खताचा वापर जेवढा जमेल तेवढा करा. त्यासोबत तुम्ही थोड्याफार ह्युमिकचा वापर दर 1.5 महिन्याच्या अंतरानं करत चला. शक्य झाल्यास जैविक पद्धतीचंच ह्युमिक घ्या, मायकोरायझा नावाने येते. तुमच्या खताचा पण अपटेक होईल. जीवाणू खतं वापरल्यानं मित्रांनो आपल्या खताचा अपटेक, जमिनीची सुपीकता या सर्व गोष्टी संतुलित राहतात. आता महत्त्वाच्या मुद्द्यावर मित्रांनो, करपा तुम्हाला दाखवण्यासाठी एक फार क्वचित प्रमाणात करपा असल्यामुळे आपण जिथं उभा आहो आता इथं तरी आपल्या प्लॉटला करपा नाही आहे. पाहिला तर थोडा त्या साईडला एक 4-5% करपा सापडेल आपल्याला कुठं कुठं. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन करप्यासाठी आणि कंदसडीसाठी आता फोन येत आहेत किंवा फोटो येत आहेत. तुम्ही बरेच दिवस झाले व्हिडिओ घेतला नाही, आम्ही काय फवारणी करायला पाहिजे, आमच्या प्लॉटवर करपा आला, कंदसड आली. मित्रांनो, आपण हे रोग येऊ नये यासाठी प्रिव्हेंटिंगमध्ये सुरुवातीला काय करायला पाहिजे होतं हे कळकळीनं सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यांना वापरण्यासाठी सांगितलं. ज्या ज्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं व्हिडिओ पाहून नियोजन केलं, मी सांगतो त्यांची हळद आज अशा पद्धतीची हळद आहे.
ज्यांनी ज्यांनी जैविक पद्धतीचा वापर कंदसडीसाठी, करप्यासाठी किंवा जमिनीच्या सुपीकतेसाठी, भुसभुशीत राहण्यासाठी जर त्या गोष्टीचा वापर केला नसेल तर त्यांच्या प्लॉटवर आज 101% कंदसडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की करपा आपल्या प्लॉटवर अचानक एकदम वाढला. मित्रांनो, तो करपा नसून तुम्ही चांगल्या पद्धतीनं पाहिल्यास तुम्हाला तिथं कंदसड आढळून येईल. कंदसड आता ओळखायची कशी? मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्हाला एकसारखा दिसत आहे असा लेवल, तुमचा जर प्लॉट कुठं जर असा खाली दबला असेल, हा पूर्ण लेवल आहे आणि कुठंतरी असा दबला आणि पुन्हा असा वर आला, तर जिथं प्लॉट तुमचा असा दबलेला आहे तशा जागी तुम्हाला 100% कंदसड लागली असं समजून चला. आणि त्यावर आता तुम्ही जर पर्याय विचारसाल तर मित्रांनो, आता त्याच्यावर कोणताही पर्याय काम करणार नाही. तिथला तुमचा माल डंकीच निघणार आहे शेवटपर्यंत. त्याला तुम्ही कितीही खर्च करा, कोणतंही औषध टाका, ते कंट्रोलमध्ये येणारा रोग आता तुमच्या हाताच्या बाहेर गेलेला आहे. त्याच्यामुळे मी एवढं सांगेन की आता तुम्ही त्याला जास्त खर्च असा त्या रोगासाठी करू नका. आतापर्यंत जेवढा केला तेवढा पुरेसा आहे. खर्च आणि रोग न येण्यासाठी किंवा खर्च कमी करण्यासाठी जैविक पद्धतीचाच वापर फार महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला तुमचं पीक अशा पद्धतीनं दिसेल. आपण नुसतं सांगत नसतो मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. आपण आपल्या शेतामधून व्हिडिओ घेऊन जे वापरतो ते तुम्हाला दाखवतो, जे आपण काम करतो ते पण दाखवतो आणि नंतरच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या हळदीला मागच्या 40 दिवसापासून कुठलाही स्प्रे आपल्याला करता आला नाही, कारण तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये जाणं शक्य नाही. आज मी पण एकदम पाहू शकता एकदम काठाला उभा आहो, मधात एकट्याची जायची हिंमत होत नाही, एवढा प्लॉट पूर्ण असा झोपलेला आहे. आज पूर्ण पॅक झाला. याचा अंतर पण तुम्हाला माहीत आहे, 5 फुटाचं अंतर आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो, मागच्या 40 दिवसापासून आपल्याला स्प्रे घेता आला नाही, त्यामुळे आपण एक ड्रोनद्वारे मागच्या 4-5 दिवसा अगोदर एक स्प्रे घेतला होता, पण त्या दिवशी माझं व्हिडिओ देणं तुम्हाला शक्य झालं नाही काही कामामुळे. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटला मी कशा पद्धतीनं फवारणी घेतली ते व्हिडिओ तुम्हाला शेवटला दाखवण्यात येईल. तरी आता ज्यांच्या शेतात करप्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आहे त्यांनी काय करा, आता समोर जर तुमची एकच फवारणी होत असेल, आज एक आणि 15 दिवसाकडे एक जर होत असेल, तुम्ही आज पहिल्या स्टेजला कॅब्रिओ टॉप घ्या आणि 15 दिवसाकडे ॲमिस्टर टॉप घ्या आणि हळदीला सोडून द्या. ज्यांची हळद अशा पद्धतीनं असेल त्यांनी आत्ता ॲमिस्टर टॉपचा वापर करणं गरजेचं आहे. किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला अदर कंपनीचं भेटत असेल तर ते घ्या. आत्ता ॲमिस्टर टॉप घेणं का गरजेचं आहे मित्रांनो, सिजंटा कंपनीचं औषध आहे, एकदम हाय क्वालिटीचं औषध आहे आणि एकदम सर्वात जे उंच पायरी आपली राहते तिथं आपण ॲमिस्टर टॉपचा वापर करतो. ज्या शेतकऱ्यांनी कॅब्रिओ टॉप, ॲमिस्टर टॉपचा वापर अगोदर केला असेल त्यांनी आता कुठलाही स्प्रे घेतला तर त्यांच्या हळदीवर त्या प्रोडक्टचा काहीही फरक पडणार नाही असं मला वाटते. कारण मित्रांनो, घरात जरी आपण चढत असताना स्टेप बाय स्टेप अशा पायऱ्या असते, तर त्याच पद्धतीनं शेतामध्ये पण आपण जे औषधी वापरतो त्यांची स्टेप पाहून आपल्याला त्याचा चढता क्रम ठेवायला लागतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी ॲमिस्टर टॉप, कॅब्रिओ टॉप, रिडोमिल गोल्ड याच्या फवारण्या फार सुरुवातीलाच घेऊन झालेल्या आहेत. आता जर त्यांनी त्याच्यावर पुन्हा स्प्रे घेतला त्याचा काही फायदा होणार नाही, उलटा त्यांचा व्यर्थ खर्च होईल. तर आपली हळद आज अशा पद्धतीनं आहे. कशी हळद वाटते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि फवारणीमध्ये आपण काय घेतलं, कशा पद्धतीनं ड्रोननं फवारणी केली, पाणी किती वापरलं ते तुम्हाला समोर एका मिनिटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे आपण ड्रोनने फवारणी घेतली होती त्यामध्ये आपण प्रामुख्याने या तीन औषधाचा वापर केला होता. त्यामध्ये एक पांडा सुपर नावाने येते बूस्टर कंपनीचं क्लोरोप्लस सायपर, दुसरा आपण घेतलेला आहे अमिस्टर टॉप, तिसरं घेतलेलं आहे त्यामध्ये स्टिकर आणि 4 नंबरचं औषध घेतलेलं आहे प्रोपिको. अशा 4 औषधांचा आपण वापर केला. त्यामध्ये 2 बुरशीनाशके, एक स्टिकर आणि एक कंदमाशी असेल तर त्यासाठी किंवा अळीसाठी पांडा सुपर या नावाचं औषध. आणि तुम्ही पाहत असलेला हा ड्रोन आणि अशा पद्धतीनं आपण ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजे फवारणी केली. बघू शकता तुम्ही, एकदम चांगल्या पद्धतीनं वरपासून खालीपर्यंत त्याचा स्प्रे जातो. फक्त यामध्ये मित्रांनो लिक्विड फॉर्ममध्ये औषधे घेणं गरजेचं आहे. पावडर फॉर्ममधले औषधी ड्रोनमध्ये चालत नाही. आणि याचं प्रमाण घेताना आपल्या पंपासारखं प्रमाण न घेता एकरी प्रमाण जेवढं आहे त्या पद्धतीनं 11 लिटर पाण्यामध्ये एकरी प्रमाण टाकून तुम्ही ड्रोनच्या सहाय्यानं फवारणी करू शकता. धन्यवाद.